नाही, याच्यात रणनीती असा काहीच विषय नाही.
हे बूमवर घेऊन.
लातूरच्या जनतेने क्लिअर मॅन्डेट महायुतीला दिलेला आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे एकत्रित जर पाहिलं आपण, हे जवळपास चौतीसचा फिगर आज आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. त्यामुळे क्लिअर मॅन्डेट महायुतीला दिलेला आहे आणि सर्व मिळून एकत्रित महायुतीचेच सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सभापती राहतील, सर्वजण राहतील.
राष्ट्रवादीचे पण क्रिकेट न्यूज टाकले की पाच वर्ष आम्हाला गेल्या आपल्या पाटील झाली.
नाही, मला माहित नाही. मी काय कुणी असं हे बघा, जो निर्णय महायुतीचे जे वरिष्ठ नेतृत्व करते, वरिष्ठ नेतृत्वाने जे काही सूचना देते ते सूचनाचं पालन आम्ही करतोय आणि त्यांनी देखील तेच करत असत.
म्हणजे महापालिका जिल्हा लागली मागच्या वेळेस खूप जागा काय
नाही, आपण जर एकत्रित पाहिलं निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये कदाचित म्हणजे हे बघा, जी गोष्ट निकाल आला त्या निकालाला आपण जनतेचं मॅन्डेट म्हणून स्वीकारायचा असतो, आम्ही त्याला स्वीकारतो. ज्या काही जागा कमी झाल्या त्या जागेच्या बद्दल आम्ही निश्चितपणे आत्मपरीक्षण आणि चिंतन त्या ठिकाणी केलं जाईल. आणि ज्या भागांमध्ये गेल्या वेळेस आम्ही सर्व जागा लढल्या होत्या, यावेळेस आम्ही कमी जागा लढत होतो, त्याच्यामुळे त्या प्रमाणामध्ये जागा निश्चित कमी होणं हे साहजिक आहे. त्यामुळे जवळपास गेल्या वेळेसपेक्षा यावेळेस आम्ही दहा जागा कमी लढतो, त्यामुळे त्याचा देखील आपल्याला ज्या काही विनिंग आमच्या जागा होत्या त्या देखील आम्ही कमी लढल्या होत्या. मला असं वाटतं की आम्ही त्याच्यावर कमी झाल्या त्याचं चिंतन करू आणि भविष्यात देखील एकत्रित हा जो मॅन्डेट असेल महायुतीच्या बाजूने जनतेने दिला त्या पद्धतीने काम.
राष्ट्रवादी काँग्रेस
बैठक झालेली पहिला.
आम्ही एकत्रित निवडणुकीला समोर गेलो होतो. निवडणुका झाल्यानंतर एकत्रित स्नेहभोजन म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित बसलो आणि त्या बैठकीमध्ये आपल्या पक्षश्रेष्ठीचा जे काही सूचना असतील ते सूचना घेऊन आपण पुढे चालू.
भैया, चंद्रशेखर बावनकुळे यांनी राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आज बैठक पार पडली. या संदर्भात काही चर्चा होते का? कोणाकडे अध्यक्ष
नाही, मला मला हा विषय माहिती म्हणजे कुणा कुणा कुणाकडनं आपल्याला ही माहिती मिळाली मला माहिती
आपल्यामध्ये काही चर्चा सुरू आहेत का? राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये काही चर्चा सुरू आहेत का?
नाही. आमचं काही एकत्रित आम्ही निवडणूक लढल्यामुळे हा चर्चेचा विषयच येत नाही. एकत्रित निवडणूक लढल्या या महायुतीचा निर्णय वरिष्ठाच्या वरिष्ठांच्या स्तरावर हा घेतला जाईल.
अध्यक्ष भाजप करताना जरा राष्ट्रवादी
वरिष्ठ जे ठरवतील ते
तर वंचितचा महापालिकेच्या वंचितला आपला पाठिंबा दिला होता. त्यांनी असं म्हणलं की आमची त्याची विचारधारा वेगळी नाही.
आणि वंचितच्या नेतृत्वासोबत माझी व्यक्तिशः चर्चा झाली होती आणि मी माझी भूमिका आपल्याला एक प्रेस नोटच्या द्वारे मी आपल्या सर्वांना क्लिअर केलं. वंचित जर काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जर लढत असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
आणि आपल्याला आवर्जून सांगतो, आज नाही पण भविष्यामध्ये देखील, आज जर आपण काँग्रेस पक्षाचा इतिहास जर पाहिला, सदैव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या विचाराचा कायम अपमान करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आज थोड्या वेळासाठी जरी त्या पदाधिकाऱ्यांना असं वाटत असेल, पण मी आज खात्रीने आपल्याला आज या सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगू शकतो, काँग्रेस पक्ष हा कधीच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला घेऊन चालणारा पक्ष नाहीये. त्याच्यामुळे हे जास्त दिवस चालणार नाही सांगू शकतो.
सध्यामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांचा
मागे दहा कोटी रुपये दिले, आता दहा कोटी रुपये दिले, त्या माध्यमातून आपण डीपीडीसीच्या बाबतीत सांगू, म्हणजे विशेष हो आज जिल्हा नियोजन समितीची बैठक या ठिकाणी पार पडत आहे आणि मागच्या काळामध्ये म्हणजे उद्या स्टेटची डीपीडीसीची बैठक माननीय मुख्यमंत्री घेणार आणि जिल्ह्याचा प्लॅन आम्ही या बैठकीमध्ये प्रस्तावित केलेला आहे.
हा सांगा. हो सांगा.
आणि मागचे काही जे काही निधी आपल्याकडे उपलब्ध असतात त्याच्यामध्ये रिअप्रोप्रिएशन मध्ये अखर्चित निधी जो आहे आम्ही प्राधान्याने आजच्या बैठकीमध्ये एकमताने सर्वांनी ठरवलं की शाळेसाठी जे जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्यांना जिथं आपल्याला मुलींसाठीचं शौचालय आपल्याला आणि दिसून येत नाही, आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये त्याला प्राधान्य द्यायचं. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं आपल्याला पाणी मुबलक शेतकऱ्यांच्या डीपीसाठी आपल्याला त्या ठिकाणी आपण पाणी देण्याचा आणि डीपी देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचसोबत अनेक असे विषय होते त्याच्या माध्यमातून शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, याच अनुषंगाने आपण निधी खर्च करण्याचा ठरवलं. आज रेल्वेला जे काही क्रॉसिंग असताना अनेक लोकांची त्या ठिकाणी अडचण निर्माण होत आहे, तर अर्धा अर्धा तास ते खुलं करून घेण्यासाठी ब्रॉड करणं आणि त्याच्यासाठी देखील खर्च करायचा असा निर्णय त्याच्यामध्ये झाला. आणि नव्या याच्यामध्ये आपण प्रस्तावित केले की जिल्ह्यामधल्या जेवढ्या शाळा डिजिटल झाल्या त्या सर्व शाळा सोलारनी आपल्या सर्व शाळा शाळेला आपल्याला उद्याच्या डीपीडीसी मध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना जिल्हा म्हणून आम्ही अशी मागणी केली आहे, सर्व डिजिटल स्कूलला आपण सोलार मध्ये करण्याच्या ठिकाणी करण्यात यावं. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आपल्या लातूरचे ओळख म्हणून आपण यांच्याकडे पाहतो स्वर्गीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या स्मारकाविषयाबद्दलचा जो भूमिका मांडली तो देखील प्रस्ताव आज मी त्या ठिकाणी मांडला. प्रस्ताव शासनाकडे स्टेटमध्ये पाठवा आणि या बजेटमध्ये ते करून सरकारने करायचे.
दुष्काळामध्ये पाऊस पडला होता, परंतु शेतकऱ्याची जमीन वाहून गेलेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची शासनाच्या वतीने झालेली आहे.
नाही, मी आपल्याला सांगतो, त्याच्यामध्ये दोन प्रकारची मदत होते. ज्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी आहेत, ज्या जमिनी नदीच्या बाजूच्या अनेक जमिनी अशा असतात की ज्या ऑलरेडी सरकारने सरकारच्या ताब्यामध्ये असतात, पण कधी आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्या जमिनी शेतकरीच कसत असतो आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना घेतो. कधी आम्ही त्याच्यावर कधी कुणी ऑब्जेक्शन घेत नाही, अनेक वर्षात करतात. ज्या शासनाच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी, शासनाच्या सातबारावर असणाऱ्या जेवढ्या जमिनी असतात त्याचा जो मोबदला हा आपल्याला म्हणजे जर जमीनच ते नसेल तर असं, पण ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याचा जो सातबाऱ्यावर त्या शेतकऱ्याच्या नावाने जमिनी आहे त्याचा आम्ही मोबदला त्या ठिकाणी वर्ग केलेला आहे. दोन हेक्टरच्या ऐवजी ही मर्यादा देखील आपण यावेळेस त्याची मर्यादा देखील आपण माननीय मुख्यमंत्री वाढवून तो देखील लाभ आपल्या शेतकऱ्यांना मिळाला आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते देखील शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा झाली.
अनेक ठिकाणचे बॅरेजेस खराब झालेले आहेत. औरा शहाजी बराबर त्या बॅरेजेस नूतनीकरण होईल का एवढं?
या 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 बजेटमध्ये या सर्व गोष्टींसाठी तरतूद करण्यात आली.